आमचा मामा, हा आमचा मामा, हा माझा भाऊ, ही माझी बहीण.
हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आपण काल बघितलेल्या व्हिडिओमध्ये हळद लागली होती तिथपर्यंत आलो होतो आणि आंघोळीला म्हणजे हळद लागल्याच्या नंतर ज्या आंघोळी चालू होतात तिथपर्यंत आपण आलो होतो. तर तिथंच आपण व्हिडिओ चालू करूया. तर इथे व्हिडिओ चालू करण्यासाठी म्हणजे सुरुवातीला तुम्हाला दाखवते म्हणजे आपण काय केलेलं होतं, काल एक पाट मांडलेला होता. तर आज काय केलेलं आहे म्हणजे तेव्हाच, आज नाही तेव्हाच काय केलेलं आहे, एका पाटावरती एकालाच आंघोळ न घालता दोघांनाही घालायचं आहे हे सगळ्यांच्या नंतर लक्षात आलं. आणि मग सगळ्यांनी काय केलेलं आहे, दोन्हीही चौरंग पाट टाकण्याची तयारी वगैरे केलेली आहे. चौरंग पाट टाकून घेतलेला आहे आणि पाच जणीने पाच तांबे भरून ठेवलेले आहेत आणि त्या तांब्याला एक सुताच्या धाग्याने पाच जणीने पाच पाच वेढे घालून तांब्याला व्यवस्थित असं गुंडाळून घेतलेलं आहे. कारण ह्याचं शास्त्रीय कारण मला माहीत नाही आहे, पण ह्या हे जे तांबे आहेत ना हे नवरदेव नवरीच्या आंघोळीसाठी भरून ठेवतात. पाच तांब्याचा मान हा प्रत्येकाचा असतो. तर पाच तांबे जे आहेत ते आपण हळद लागण्याच्या अगोदर जी आंघोळ घालतात त्या आंघोळीच्या वेळी सुद्धा असे पाच तांबे भरून ठेवतात. आणि मग हळद लागल्याच्या नंतर आंघोळ घालायचा विषय येत नाही आहे, नंतर घालतात ती हे करताना ज्यावेळेस शेवंती चढते, परण्या निघतो त्यावेळेस. आणि इथे सगळे कार्यक्रम एका दिवशी झाल्यामुळे ह्या हळदीच्या नंतर आंघोळी घालण्यात आलेल्या आहेत. जी की आंघोळ परण्या निघताना शेवंती चढवायच्या अगोदर असते ती आंघोळ इथे दोघा जणांना घालून घेतलेली आहे. आणि नंतर लग्न झाल्यावर घरी गेल्याच्या नंतर जी काकण सोडायची आणि गुळणागुळणी करण्याची जी पद्धत असते त्यावेळेस एक अशी आंघोळ असते. तर इथे सगळी तयारी झालेली आहे. पाच जणीने पाच तांबे वगैरे गुंडाळून घेतलेले आहेत आणि इथे आंघोळ घालायच्या अगोदर काय करतात, एक ताट समोर ठेवलेलं आहे, त्या ताटामध्ये नवरदेव आणि नवरी या दोघांच्या हातामध्ये एक पान आणि सुपारी दिलेली असती. ती पान सुपारी ताटात टाकतात आणि त्या ताटामध्ये उभे राहून पाच जणीने पाच तांबे उचलायचे असतात आणि ते पाच तांबे उचलून नवरदेव आणि नवरीच्या अंगावर एका दुरडीमध्ये एक सोन्याचा दागिना आणि ते पाच तांब्यामधलं पाणी दोघांच्याही अंगावर पडेल असं पहिलं पाणी त्याच्यावर टाकलं जातं. तर इथे पण ते आपण केलेलं आहे. दुरडीमध्ये पाच तांबे टाकून दोघांच्याही अंगावर येईल असं पाणी आपण टाकलेलं आहे. आता नंतर काय करतात, इथे नऊ सगळ्या जणी मिळून पाच पाच तांबे आंघोळी सगळ्यांना दोघांनाही घालून घेतात आणि तसेच नवरदेव नवरीने सुद्धा एकमेकाच्या अंगावरती पाच पाच तांबे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे काय केलेलं आहे, जशा नवरदेव नवरीच्या आंघोळी झाल्या तसे नवरदेव नवरी दोघेही तयार होण्यासाठी गेलेले आहेत. कारण ह्याच्यानंतर एक वाघिसना चढवतो, जी शेवंती असते, जो लग्नाचा पोशाख असतो तो नवरीची ओटी भरून दिला जातो. तर ती पूजा इथे केलेली आहे. पण त्यानंतर सगळेजण तयार व्हायला गेल्यामुळे सगळेजण आपापल्या नादामध्ये होते, त्यासाठी तो व्हिडिओ इथे शूट करण्यात नाही आलेला आहे. कारण आम्ही लगे हात नवरदेवाला तयारी करून ह्याला मारुतीच्या पाया पडण्यासाठी परण्या जो म्हणतो आपण ते तो मारुतीच्या पाया पडायला गेल्यावर जो वाजत गाजत मिरवत आणतो त्यालाच आपण परण्या आला असं म्हणतो. तर तर इथे आम्ही नवरदेवाला तयार करून दिलेला आहे आणि सर्वजण आम्ही पण तयार झालेलो आहोत. तर त्या तयारीच्या नादामध्ये आपल्या नवरदेव नवरीची शूटिंग घ्यायची राहिली आणि मी लक्ष दिलं नाही थोडंसं, तर बाकीचं कुणीही इथं शूट केलेलं नाही आहे. तर चला असो, मी तुम्हाला तोंडाने सांगते, व्हिडिओ न दाखवता काय काय केलेलं आहे ते सांगते. तर इथे काय केलेलं आहे, नवरदेव मारुतीच्या पाया पडून आलेला आहे तयार होऊन. नवरीला नवरदेवाला जो पोशाख लग्न लावताना घालायचा असतो तो त्यांची नवरीची ओटी भरून दिलेला आहे, नवरदेवाला मा दिलेला आहे आणि दोघंही जण तयार झालेले आहेत. तसेच तयार झाले की ज्यावेळेस नवरदेव मारुतीच्या पाया पडून मंडपात येतो त्यावेळेस आत्या जी आहे ती नवरदेवाला मंडपात येण्या अगोदर ओवाळते, त्याला आत ओवाळणे असं म्हणतो. तर मग आत्या जी आहे ना ती काय करते, एक समई तिच्यामध्ये तांब तांब्याचा किंवा पितळेचा एक तांब्या, प्लेट, वाटी, सर्व जे ताट आहे ते तांब्या पितळेचं असतं आणि त्या ताटाने नवरदेवाची ओवाळणी करून औक्षण औक्षण करून त्यांना मधी घेतलं जातं. मग नवरदेव त्या आत्याला एक आत ओवाळणी म्हणून एक साडी चोळी टाकतात. तर चला असं ते इथं विधी केलेला आहे आणि नवरदेव नवरीला मध्ये घेतलेला आहे, पण ते इथं शूट केलेलं नाही आपण. तर चला इथं लग्नसुद्धा आपलं लावून घेतलेलं आहे. तेवढं झालं की वाजत गाजत स्टेजवर नवरी आणल्या जाते, नवरी आणि नवरदेव, आणि मध्ये फुलं अक्षता वगैरे वर्षाव करतात सगळेजण. आणि अशा पद्धतीने नवरदेव नवरी स्टेजवर आणली जाते. स्टेजवर आणली की मग लग्नविधी चालू करतात. लग्नविधी लागले म्हणजे लग्न लागले की एकमेकांना हार वगैरे घालून घेतात. तसेच मंगलाष्टिका होऊन जाते. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आणि ह्या विधी सगळ्यांना माहीत आहेत. तर चला त्या विधी सगळ्या पार पडलेल्या आहेत. तर त्याच वेळेस माझं लक्ष ह्या नेरी रुखवताकडे गेलेलं आहे आणि हा नेरी रुखवत जो आहे तो म्हणलं चला तुमच्याशी शेअर करावं. त्यासाठी मी लग्न लागल्या थोडीशी माझी नजर गेली त्यावेळेस त्याचं शूट मी करून घेतलं. तर इथे बघा छान असं काय केलेलं आहे, पाच प्रकारचे लाडू केलेले आहेत. एक लाडू आहे शेंगदाण्याचा, एक लाडू आहे तिळाचा, दुसरा आहे ह्याचा डाळीचा, लह्याचा आणि एक लाल रंगाचा कशाचा तरी लाडू आहे. आणि ते सर्व जी आपल्या घर संसार बाटली आपण म्हणतो ना, त्यामध्ये जेवढं आपल्या संसारामध्ये काढण्याचं कुटण्याचं जी साहित्य असतं ते साहित्य या नेहरी रुखवतामध्ये भरलेलं आहे. तसेच इथे वेगवेगळ्या प्रकारच्या शिदुऱ्या दिलेल्या आहेत आणि इथे कुणीतरी नवरीला भेट म्हणा किंवा त्यांनी घरी तयार केलेलं म्हणा, इथे माहेरचा चोळा म्हणून सप्तपदीचा हे केलेलं आहे. एक काय म्हणतात त्याला मलाही तुम्हाला सांगता येणार, एक पोस्टर छान असं तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये खूप काही वाचण्यासारखं आणि एक मायेचा पाझर फुटण्यासारखं, मनाला एकदम असं भिडणारं खूप छान लेख त्याच्यामध्ये थोडा थोडा करून लिहिलेला आहे. तर तो मी काही वाचलेला नाही आहे, पण तुमच्याशी सांगत आहे, कारण एक दोन ओळी वाचल्या होत्या मी, त्यावरून मी तुम्हाला सांगत आहे.
बाई, माझ्या फोनला चार्जिंग नाही दीदी.
तर हे आहे बघा जेवणाचं ताट. जेवायला काय काय होतं, पुरी होती, भाजी पनीरची भाजी होती, खोबऱ्याच्या बर्फीची वडी होती, तसेच पापड आणि गुलाबजामुन होते. तर इथे सगळं म्हणजे लग्न लागल्याच्या नंतर थोडंसं त्यांनी फोटोशूट वगैरे केलं आणि सर्व मंडळीचं जेवण झाल्याच्या नंतर नवरदेव नवरीला सुद्धा जेवायला घातलेलं आहे. तर इथे ताट वगैरे सजवलेलं आहे आणि नवरदेव नवरी जे आहेत यांनी जेवण घेतलेलं आहे. हे कसं असतं ना, आपल्या गावाकडे मंडप जो आहे तो किती वेळ राहिला अगर कितीही वेळेपर्यंत आपली जी तयारी असते लग्न लावल्याच्या नंतरसुद्धा साडं भरणं असतं, नवरी वाटं लावणं असतं, सगळ्यांचे पाहुण्या रावण्यांचे जेवणं जे असतात ते होईपर्यंत किती का वेळ लागेना, काहीही घाई गडबड नसते. फक्त वऱ्हाड जर लांब जायचं असेल तरच घाई असते. तर इथे इथे मात्र तसं नसतं. लॉन्सवर काय करतात, त्यांचा टायमिंग दिलेला असतो, त्या टायमामध्ये आपल्याला मंडप हा त्यांना रिकामा करून द्यायचा असतो. तर इथे काय झालेलं आहे, मानं दिलेले आहेत. मी ऐकलेले असतील, तुम्हाला माहीत असतील तर काही गाण्यामध्ये ह्या मानाचा उल्लेख केलेला आहे बघा. मांडवाच्या बाईदारी दुरड्या सुकल्या पानाच्या, चुलत्या रुसल्या मानाच्या. कुठेही जा तुम्ही आणि कुठेही जा, कुठेही राहा, तुमची भावकी तुमच्या चुलत्या म्हणजे नवरदेवाच्या चुलत्या आणि आपल्या वरमाईच्या जावा वगैरे ज्या असतात त्या सर्वजण मानापानासाठी रुसलेले असतात आणि त्यांना मानपान हा हवा असतो. भले ते आता कोणी मोडीत काढला असेल, अगर आता करीतही नसतील कोणी आणि बऱ्याच जाग्यावर करतात सुद्धा, पण त्यांना मानपान ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती दिल्याशिवाय त्यांना सगळ्या गोष्टी अपूर्ण वाटतात. म्हणून त्या केल्याशिवाय गोष्टी कुठल्याही पूर्ण वाटत नाहीत. त्यासाठी मानपान पण सर्व इनबाईचा केलेला आहे. त्यांना घास भरवलेला आहे, त्यांना ताट वाढून दिलेलं आहे आणि त्यांची फोटो वगैरे सुद्धा काढलेले आहेत आणि समयासुद्धा लावलेले आहेत. चला असो, त्यांचा मान झालेला आहे. नवरीचं नवरदेव नवरीचं जी साडं आहे ते भरलेलं आहे आणि सर्व झाल्याच्या नंतर इथे सप्तपदी वगैरे करून घेतलेली आहे. अशा प्रकारे थोडा थोडा शॉर्टकटमध्ये लग्नाचा कार्यक्रम मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर लग्न लावताना तुम्ही बघितलं असेल की नवरदेव नवरीनं हार वगैरे कसे घातले काय, तर तुम्हाला घाई गडबडीत का होईना थोडं का होईना शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर थोडाही आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. राहिलेला थोडासा व्हिडिओ आता तुम्हाला उद्या दाखवते.